लाल बावटे की, लाल झेंडे की, आमदार विवेक पाटील साहेब आगे बढ़ो. शेतकरी कामगार पक्षाचा, लाल झेंडे की, लाल बावटे की. शेतकरी कामगार पक्षाच्या सत्याहत्तरव्या वर्धापन दिनानिमित्त सर्व कार्यकर्ता बंधूंना मनापासूनचा लाल सलाम. आणि आजपर्यंत इतक्या वर्षात जितका शेतकरी कामगार पक्षावर संकटे आली, त्या संकटांना झेलून सुद्धा कार्यकर्ता ताठपणे लाल झेंडा हातामध्ये घेऊन उभा आहे, त्याचा मला सार्थ अभिमान वाटतो. आणि हाच झेंडा हाता घेऊन हाती घेऊन येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आपल्याला जायचं आहे. कालच जासई इथे पक्षाची वर्धापन दिन साजरा झाला, त्याच्यामध्ये खरं पाहता शेतकरी कामगार पक्षाचा आपले आमदार आदरणीय विवेक पाटील साहेब हे जो निर्णय देतील तोच इथला उरण पनवेलचा आमदार असेल, या आम्हाला सांगायला अत्यंत अभिमान वाटतोय. साहेब लवकरच बाहेर येतील, काल परत त्यांना ईडीकडनं जामीन सुद्धा झालेला आहे. परंतु महाविकास आघाडीचाच उमेदवार तो शेतकरी कामगार पक्षाचा असेल, शिवसेना उद्धव गटा गटाचा असेल, उरण विधानसभेतला आमदार हा महाविकास आघाडीचाच असेल, परंतु जर कोणी व्यवसायापोटी जर नितीन गडकरीचे सल्लागार संबंध करून जर मुद्दाम उमेदवारी घेत असाल तर आम्ही मात्र महाविकास आघाडी सोबतच राहू, जेणेकरून आमदार महेश पाटीलचा पराभव कसा होईल त्यासाठी प्रामाणिक प्रयत्न प्रयत्न करू. आता मात्र इथला आगरी कोळी कराडी आणि मराठी माणूस ईर्ष्येला पेटलेला आहे, इरेला पेटलेला आहे. इथून पुढचा उमेदवार हा मारवाडी नसून हा आगरी कोळी कराडी आणि मराठीच असणार, हे सांगायला मला अत्यंत आनंद वाटतो. तर कामगार पक्षाकडनं मी गेले वीस वर्ष पक्षाचा कार्यकर्ता आहे. पक्षाच्या वतीनं आमदार विवेक पाटील साहेबांनी मला तीन तीन वेळा बाजार समिती सभापती पदावर नेलंय. मुंबई बाजार समितीचा मी संचालक आहे. मागणी करणं रास्त आहे, परंतु आमचा उमेदवार हा महाविकास आघाडीचाच असणार. बंडखोरी करून बगावत कोणी करत असेल तर आम्ही कदापि सहन करणार नाही. दोन हजार एकोणीस पासूनचा जो लोकांचा जो राग होता तो राग व्यक्त करण्याची संधी या निमित्तानं शेतकरी कामगार पक्षाच्या कार्यकर्त्यांना उपलब्ध झाली आणि मला मला अतिशय चांगला अभिमान वाटतो. आमदार विवेक पाटील सांग सांगतील तो आदेश आम्हाला मान्य आहे. दिल्लीच्या कोर्टने काल विवेक पाटील साहेबांना जामीन दिलेला आहे, परंतु एम पी डी अंतर्गत सी I D अंतर्गत केस केलेली आहे, ती केस प्रलंबित असल्यामुळं आम्ही आजच पनवेल पन्ना न्यायालयामध्ये जामिनासाठी आज आम्ही अर्ज करणार आहोत आणि जर आम्हाला खात्री आहे तर उच्च न्यायालयाने जर निर्णय दिला असेल तर खालचा न्यायालय सुद्धा उच्च न्यायालयाचा निर्णयाचा आदर करेल. तरी तसं न झाल्यास आम्ही उच्च न्यायालयाचे दावे ठोकू आणि शंभर टक्के या निवडणुकीच्या आतमध्ये, या ऑगस्ट महिन्याच्या आतमध्ये विवेक पाटील साहेब हे बाहेर येतील.